नमस्कार. महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेची शिशुविहार प्राथमिक शाळा एरंडवणा शाखा या शाळेची मी मुख्याध्यापिका शीतल इंगुळकर आपल्याशी संवाद करताना मला मनस्वी आनंद होत आहे. शाळेमध्ये शाळेची गुणवत्ता वाढवण्याच्या दृष्टीने अनेक उपक्रम हाती घेतलेली शाळा. प्रथम विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी झटणारी शाळा. यासाठी शाळेमध्ये रोटरी क्लब गेली बारा वर्ष म्हणजे पूर्ण एक तप शाळेमध्ये संलग्न आहे, आमच्याशी कार्यरत आहे. केवळ शाळेची गुणवत्ता या दृष्टीनं रोटरी क्लब या अंतर्गत इयत्ता पाचवी ते सातवीचा इंटरॅक्ट क्लब हा स्थापन झालेला असतो. दरवर्षी जूनमध्ये ही प्रक्रिया सुरू होते. या रोटरी क्लब अंतर्गत इंटरॅक्ट क्लबचा उद्देश की विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक भान, त्यानंतर आत्मविश्वास, अशा नेतृत्व अशा गुणांची गुणांचा विकास व्हावा हा हेतू असतो. त्या दृष्टीने अनेक उपक्रम विद्यार्थीच हातात घेत असतो. रोटरी क्लब पालकांसाठी सुद्धा काही उपक्रम शाळेमध्ये सतत घेत असते. शाळेची गुणवत्ता ही पालकांवर सुद्धा अवलंबून असते. या दृष्टीनं पालकांना वर्षातून चार वेळा व्यसनमुक्ती असेल, विद्यार्थ्यांशी म्हणजे आपल्या पाल्याशी संवाद असेल किंवा घरामध्ये वर्तन संवाद कसा असावा यासाठी मार्गदर्शन केले जाते. दुसरं म्हणजे आमच्या शाळेचं वैशिष्ट्यपूर्ण उपक्रम म्हणजे स्नेहसंमेलन. स्नेहसंमेलनाची थीम आम्ही जूनमध्येच ठरवतो. यामध्ये विद्यार्थ्याचा, प्रत्येक विद्यार्थ्याचा त्यामध्ये समावेश असतो. ही थीम शिक्षणावर अवलंबून अशीच घेतली जाते. त्याच्यामध्ये नवरस असतील, वाचनाची सफर असेल की शिक्षणाशी संबंधित अशीच थीम त्यामध्ये निवडली जाते. त्यानंतर विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास, पाठांतराची सवय लागावी यासाठी शाळेमध्ये दर महिन्याला एक स्पर्धा महिनाअखेरीस घेतली जाते. त्यामध्ये संविधानाची प्रास्ताविका असेल, वंदे मातरम असेल, राष्ट्रगीत असेल, हिंदी इंग्लिश प्रतिज्ञा असेल, कविता इंग्रजी कवितांचं पाठांतर असेल, अशा प्रकारच्या स्पर्धांचा समावेश त्यामध्ये केला जातो. दुसरं म्हणजे संस्थेनीच, महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेनीच शिक्षकाच्या शिक्षणाकडे किंवा त्याची गुणवत्ता याकडे जास्त लक्ष दिलेलं आहे. त्यासाठी माझ शिशुविहार शाळेचा शिक्षक स्टाफ अतिशय प्रशिक्षित असा असल्यामुळे गुणवत्ता वाढीकडे त्याचं पूर्णपणे लक्ष दिलं जातं. त्यानंतर ज्ञानरचनावाद हा नवीन शैक्षणिक किंवा एन ई पीचा उद्देश आहे. ज्ञानरचनावाद आमच्या संस्थेचंच एक मूळ आहे, कारण त्या काळच्या एकोणीसशे बहात्तर काळच्या प्राचार्या शांताताई ब्रह्मे यांनीच ज्ञानरचनावादावर आधारितच शाळेत शिक्षण दिलं जावं त्या दृष्टीनं विविध साधनातून मुलांना वेगवेगळे संबोध स्पष्ट केले जातात. त्यामुळे गुणवत्ता सुधारण्यात त्याची मदत आम्हाला नक्कीच होते. त्याचबरोबर शाळेमध्ये याच्यावर विद्यार्थ्याच्या विविध कलागुणांना वाव मिळावा, सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने फक्त अभ्यास एके अभ्यास असं नसून तर त्याचं नाट्य, नृत्य, कला या गुणांनासुद्धा वाव दिला जातो. त्यामुळे जूनमध्ये असाच एक उपक्रम की नवीन एन ई पीमध्ये किंवा न नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये की त्याच्या सर्व क्षमतांचा विकास व्हावा यासाठी क्षमतांसाठी आम्ही पुढील येत्या का शैक्षणिक वर्षामध्ये यावर आधारित नाट्य, नृत्य, कला, संगीत, तबला, लाठीकाठी प्रशिक्षण ह्या विविध प्रकार शाळेमध्ये सुरू करणार आहे. त्याशिवाय उत्पादक वस्तू ह्या इयत्ता पाचवी ते सातवीचे विद्यार्थी शैक्षणिक वर्षात तयार करतच असतात की त्याच्यामध्ये उटणे तयार करणं, पणत्या रंगवणं, आकाशकंदील तयार करणं अशा प्रकारचं शिक्षण किंवा अशा प्रकारच्या कलाही त्यांना शिकवल्या जाते. कारण पुढील काळामध्ये त्याला त्या उत्पादक वस्तूतून आपला स्वतःचा व्यवसायसुद्धा सुरू करण्यासाठी प्रेरणा किंवा प्रोत्साहन किंवा सुरुवातीचं पायाभूत शिक्षण त्याला शाळेतून देण्याचा प्रयत्न केला जातो. गुणवत्तेसाठी बाह्य परीक्षांनासुद्धा विद्यार्थ्यांना बसवलं जातं. त्यासाठी स्पर्धा दल यासारखा कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा भाग शाळेने दोन वर्ष झाले सुरू केलेला आहे की गुणवंत विद्यार्थ्यांसाठी पुढील काळामध्ये त्यांना मार्गदर्शन केलं जातं. स्कॉलरशिप म्हणजे पाचवी शिष्यवृत्ती परीक्षा, त्याशिवाय हिंदी एम टी एस परीक्षा अशा स्पर्धा परीक्षांना विद्यार्थ्यांना बसवलं जातं. त्यातून त्यांचा आत्मविश्वास वाढीला लागतो. त्याशिवाय शाळेमध्ये साधनातून किंवा शैक्षणिक साहित्यातून शिक्षण मिळावं यासाठी रोपवाटिकाही आम्ही तयार केलेली आहे की रोप रोपं तयार करून त्याच्यातून उत्पादन किंवा विक्री करणं हाही त्यांच्यावर संस्कार केला जातो. त्याबरोबरच संस्कृत श्लोक पाठांतर याच्यामध्ये बारावा पंधरावा अध्याय, गणपती स्तोत्र, अथर्वशीर्ष, हनुमान चालिसा अशा प्रकारांचे स्तोत्र किंवा श्लोक शाळेमध्ये घेतले जातात. दर शनिवारी आनंदवार या अंतर्गत विद्यार्थ्यांना आवडीप्रमाणे एखादा पदार्थ तयार करणं किंवा चित्रकला, क्राफ्ट अशा प्रकारचा आनंद दर शनिवारी घेतला जातो. यामध्ये प्राणायाम, योगा अशा प्रकारच्या गोष्टींचा पण समावेश केलेला जातो की त्याच्या एकूण व्यक्तिमत्वासाठी, सर्वांगीण व्यक्तिमत्वासाठी जे काही प्राथमिक शिक्षणामध्ये करता येईल त्याचा प्रयत्न केला जातो. आणि याचाच परिणाम म्हणून की शाळेची संख्या सतत आता वाढता आम्हाला आलेख दिसत आहे आणि विद्यार्थी असा आत्मविश्वासपूर्वक अनेक स्पर्धांमध्ये भाग घेतला जातो. त्याच दृष्टीनं शिक्षण विवेककडून अनेक उपक्रम केले जातात, त्याच्यामध्ये सुद्धा आत्मविश्वासाने विद्यार्थी सहभाग घेतो. त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारचं योगदान आमच्या विद्यार्थ्यांचं आहे. मग कथा कथन असेल किंवा कथा सादरीकरण असेल, नाट्य असेल, कविता सादरीकरण असेल, अशा प्रकारच्या शिक्षण विवेकच्या स्पर्धांमध्ये सुद्धा विद्यार्थी आमचा चमकत आहे आणि असा चढता आलेख शाळेचा आम्हाला दिसून येतो आहे. रोटरी क्लबकडून आम्हाला अनेक डिजिटल साहित्य मिळाले, त्याचासुद्धा अध्यापनामध्ये शिक्षकाला उपयोग करता येतो आणि दृकश्राव्य साधन असल्यामुळे त्याचा अभ्यासासाठी किंवा अध्ययनासाठी विद्यार्थ्यांचा चांगला परिणाम आम्हाला दिसून येत आहे. तर असे डिजिटल वर्ग स्मार्ट बोर्डचा वापर करून आम्ही तयार केलेले आहेत. गणित विज्ञान याच्या ज्या मूलभूत संकल्पना आहेत त्या समजण्यासाठी त्यांना त्याचा चांगला उपयोग होतो. शाळेमध्ये समुपदेशन आणि रेमिडियल टीचिंगसाठी सुद्धा संस्थेकडून आम्हाला मार्गदर्शन होतं आहे. त्यामुळे लहान वयात काही विद्यार्थ्यांमध्ये काही समस्या असतील, मानसिक समस्या असतील, वर्तन समस्या असतील किंवा काही कच्चे दुवे असतील अभ्यासातले, त्याच्यासाठी मार्गदर्शन होतं आहे. त्यामुळं पुढील त्याच्या भविष्यातील काही समस्या असतील त्याच्या आधीपासूनच त्याला पालकांना आम्हाला काय करता येतं, पालकांना योग्य असं मार्गदर्शन करता येतं. भालबासारख्या उच्च प्रतीच्या नाट्यस्पर्धांमध्ये आमच्या शाळेचा सहभाग असतो आणि त्याच्यात आम्हाला पारितोषिकही मिळत आहे. त्याशिवाय विद्यार्थ्यांची अभ्यासाच्या सवयी वाढीला लागाव्यात त्यासाठी दर आठवड्याला साप्ताहिक चाचणी घेतली जाते. त्यामधून मुलांच्या अभ्यासाच्या सवयी बदललेल्या आहेत आणि त्याचं लेखन वाचनातली कौशल्य ही वाढीला लागलेली आहे. अशा प्रकारे अनेक उपक्रम आम्ही शाळेमध्ये राबवत असतो आणि त्याचा गुणवत्ते शाळेच्या गुणवत्ता सुधारण्यावर चांगला परिणाम दिसून येत आहे आणि त्यामुळे शाळेची गुण शाळेची संख्या वाढीस लागलेली आहे. ज्ञानदानाबरोबर बहुआयामी व्यक्तिमत्व घडवण्याचा शिशुविहार प्राथमिक शाळा नेहमीच प्रयत्न करतोय करते आणि ते दिसूनही येते. मराठी शाळांच्या गुणवत्तेसाठी आमची शाळा नेहमीच प्रयत्न करत असते आणि हेच ध्येय समोर ठेवून सगळा शिक्षक वर्ग सदैव प्रयत्नशील आहेत. धन्यवाद.